बाळ फ्रीजमधून श्रीखंड काढ ना आम्ही पूर्वी घरीच बनवायचं श्रीखंड त्याची चवच वेगळी होती आता काय सगळे रेडीमेड आजी हे श्रीखंड खाऊन बघ आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय हे आहे गोकुळच श्रीखंड अगदी जिभेवर रेंगाळणार जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार गोकुळ श्रीखंड मनावर रेंगाळणार कणकवली तालुक्यात नाटळ जिल्हा परिषद मतदारसंघातील शिवसेना ठाकरे गटाचे उमेदवार उत्तम लोके यांनी या मतदारसंघातील रस्त्याच्या कामांच्या दुरवस्थेबाबत आणि निकृष्ट कामाबाबत आवाज उठवलाय संपूर्ण निकृष्ट काम झालेल्या रस्त्यांचे व्हिडिओ काढून त्यांनी या रस्त्यांच्या कामाचा पंचनामा केलाय हे व्हिडिओ त्यांनी व्हायरल केले असून या व्हायरल झालेल्या व्हिडिओमधून त्यांनी या मतदारसंघातील जनतेच्या प्रश्नांवर लक्ष वेधलं आहे उत्तम लोके यांनी आपल्या अनोख्या स्टाईल सुरू केलेला प्रचार दौरा पहाच सरपंच यांच्या घरी जायचा रस्ता आहे आता मला सांगा सत्ता बीजेपीची ग्रामपंचायत बीजेपीची सिंधुदुर्ग जिल्हा स... जिल्हा परिषद सत्ता बीजेपीची महाराष्ट्र गव्हर्नमेंट सरकारची सत्ता बीजेपीची आता अजून सिने सत्ता कोणती द्यावी लोकांनी आता ह्या लोकांनी विचार करावा काय परिस्थिती आहे बघा या हे नरड्या गावातली परिस्थिती बघा म्हणजे हा बोलतो ना की मी विकास करतो आहे विकास करतो आहे अशी परिस्थिती हे सगळे रोड असे आहेत की ह्या रोडला कित्येक वर्ष तीस बाकी तीस वर्ष डांबरीकरण झालेलंच नाही हा रस्ता सरळ आपला जामोडेला जातो घोडगेला जातो नरडावी घोडगे जॉईंट रस्ता आहे कित्येक वर्ष झालेली आहेत असाच रस्ता पेंडिंग आहे तीन रस्ते आहेत हे नाटळ खांदारवाडी विकास बघा खांदारवाडी परबवाडी चव्हाणांची घर आहे तिकडे अशी परिस्थिती आहे गेले कित्येक वर्ष इथे विद्यमान सदस्य झरपे अध्यक्ष राहिलेले खोट्या सावंत म्हणजे बेनाबी ठेकेदार त्या लोकांनी रस्ते म्हणतात लोक इथली रस्ते केले विकास केला पण दहा वेळा काम झालेला इथे म्हणजे ह्याचा अर्थ कोणी खाल्ले पैसे लोकांनी विकास केला पण पैसे ह्याने खाल्ले की दर वर्षी एकदा पाऊस पडला की रस्ता गेला ही परिस्थिती ह्या विक खांदारवाडी मधली आहे आणि लोक त्यांना वोटिंग का करतात बदला का करतात करता। त्याचा प्रश्न हा प्रश्नच राहिला आहे पण याच्यावरती आवाज उठवण्यासाठी मी स्वतः उत्तम लोके अधिकृत उमेदवार शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे उभा राहिलेला असून नक्कीच या विकासात या विभागामध्ये बदल करण्याचा प्रयत्न करणार आहोत कर्ड गावची दुर्दशा बघा इथे कित्येक वर्ष बेळ्याबी ठेकेदार रस्ते मंजूर करतो पैसे खातो दोन महिन्यात रस्ते दोन वर्षात रस्ते गायब असतात हे बघा तुम्ही सर्वांनी आणि याला वोटिंग काय करायची कशा मतदान करायचं ह्या लोकांनी ठरवावं आम्ही याच्यावरती आवाज उठवतोय एकदा चहा बदल करून बघा नक्कीच तुम्हाला आपल्या सगळ्या सोयी सुविधा देण्याचा प्रयत्न करणार हा रस्ता राहुल केळसकर नावाच्या कॉन्ट्रॅक्टरने केलेला आहे मला सांगा आमदार फंडातून रस्त रस्ता झालेला आहे या रस्त्याची बिकट परिस्थिती आहे मे मध्ये दोन हजार पंचवीस मे मध्ये केलेला रस्ता आहे दोन हजार पंचवीस मे मध्ये काय परिस्थिती आहे बघा रस्त्याची हा दारिस ते मुख्य रस्ता कुडाळ घोडगे रस्ता ते नरडवे कणकवली रस्त्याला जॉईंट होतो इथे शिरसाटवाडी धनगरवाडी येडीवाडी अशा तीन वाड्यांची लोकवस्ती आहे या लोकांची काय परिस्थिती असेल या बकास भ्रष्टाचारच्या जा बकासोराने काय परिस्थिती करून ठेवली आहे गेल्या तीस वर्ष हे जनतेला कळून चुकलेलं आहे आणि यावेळी जनता नक्कीच याला सबक शिकवणार लोकशाही मार्गाने हा रस्ता राहुल केळसकर नावाच्या कॉन्ट्रॅक्टरने केलेला आहे मला सांगा आमदार फंडातून रस्ता झालेला आहे या रस्त्याची बिकट परिस्थिती आहे मे मध्ये दोन हजार पंचवीस मे मध्ये केला रस्ता आहे दोन हजार पंचवीस मे मध्ये काय परिस्थिती आहे बघा रस्त्याची हा दारिस ते मुख्य रस्ता पुढाळ घोडगे रस्ता ते नरडवे कणकवली रस्त्याला जॉईंट होतो इथे सिरसाटवाडी धनगरवाडी येडीवाडी अशा तीन वाड्यांची लोकवस्ती आहे या लोकांची काय परिस्थिती असेल या बकास भ्रष्टाचाराच्या बकासुराने काय परिस्थिती करून ठेवली आहे गेल्या तीस वर्ष हे जनतेला कळून चुकलेलं आहे आणि यावेळी जनता नक्कीच याला सबक शिकवणार लोकशाही मार्गाने बाबा आज येताना बासुंदी घेऊन या ना अगं कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना ऐकलं गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतीय खरं सांगू मलाही खावीशी वाटतीय <laughs> <laughs> पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नावचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा बेल बटन दाबा ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा कोकण नाव डॉट कॉम